कथेची सुरुवात एका छोट्या गावातील विवाहित जोडप्याने होते. नवरा सूर्यकांत आणि बायको जान्हवी. दोघेही एकमेकांवर प्रेम करत, पण त्यांच्या आयुष्यात रोजच्या भांडणांनी स्थैर्य गमावलं होतं. छोटे छोटे प्रश्न मोठ्या वादात बदलायचे आणि कधीकधी एकमेकांशी बोलणंही टाळलं जायचं. एकदा सूर्यकांतच्या आयुष्यात अशी वेळ आली की तो आपल्या वादांमुळे अगदी थकून गेला. त्याने गावातील श्री स्वामी समर्थांच्या मंदिरात जाऊन मदत मागितली. डोळ्यात अश्रू आणि मनात फक्त एक प्रश्न, हे भांडण कधी थांबेल? स्वामी समर्थांच्या पादुका समोर नतमस्तक होताच एक विचार त्याच्या मनात आला. स्वामी समर्थांनी पूर्वी सांगितलेल्या एका कथेला त्याने आठवलं. ती कथा होती राम आणि सीतेच्या वैवाहिक जीवनाची. राम आणि सीता आदर्श जोडी, त्यांच्यातही मतभेद आले होते. वनवासादरम्यान एकदा रामचंद्र आणि सीतेमध्ये वाद झाला होता. सीता रुसली होती, पण रामाने त्यावेळी तिला दोष न देता तिला समजून घेण्याचा प्रयत्न केला. त्यांनी आधी स्वतः शांत राहण्याचं ठरवलं आणि मग संवादातून समस्या सोडवली. रामचंद्रांनी हे दाखवून दिलं की एखाद्या नात्याला टिकवण्यासाठी अहंकार बाजूला ठेवणं किती महत्त्वाचं आहे. सूर्यकांतने हा संदेश आपल्या आयुष्यात उतरवायचं ठरवलं. तो घरी परतला आणि पहिल्यांदा त्याने स्वतःचं वर्तन तपासून पाहिलं. त्याला जाणवलं की अनेकदा भांडण सुरू होण्यामागे त्याचा स्वतःचा राग आणि अहंकार कारणीभूत होता. त्याने ठरवलं की पुढच्या वेळी भांडण होण्याआधी तो शांत राहण्याचा प्रयत्न करेल. याच रात्री जान्हवीने जेवणाच्या वेळी तक्रार केली की सूर्यकांत नेहमी उशिरा घरी येतो आणि तिला फारसं लक्ष देत नाही. हा विषय पुन्हा वादाचं कारण ठरला असता. पण सूर्यकांतने रामचंद्रांचं स्मरण करून स्वतःला शांत ठेवण्याचा प्रयत्न केला. त्याने रागावण्याऐवजी तिच्या तक्रारीचं शांतपणे उत्तर दिलं आणि तिला सांगितलं की पुढे तो यावर लक्ष देईल. जान्हवीला सूर्यकांतच्या या शांत स्वभावाने खूप आश्चर्य वाटलं. तिला जाणवलं की तिनेही काही वेळा त्याच्यावर अन्याय केला होता. तिनेही माफी मागितली आणि दोघं शांतपणे बोलू लागले. सूर्यकांत आणि जान्हवी यांच्या आयुष्यात बदलाची सुरुवात झाली होती. पण नातं अधिक बळकट करायला फक्त संवाद पुरेसा नाही, हे स्वामी समर्थांच्या शिकवणीतून सूर्यकांतला उमगलं. तो स्वामी समर्थांच्या मंदिरात परत गेला आणि मनोमन प्रार्थना केली, स्वामी, संवाद झाला, पण आता हा विश्वास कसा वाढवायचा? त्याचवेळी मंदिरात एका साधूने त्याला श्रीकृष्ण आणि रुक्मिणीची कथा सांगितली. एकदा रुक्मिणीने कृष्णावर नाराजी व्यक्त केली होती, कारण कृष्ण नेहमी सर्व लोकांना वेळ देत होते, पण रुक्मिणीला पुरेसा वेळ देत नव्हते. कृष्णाने तिला समजावलं की तू माझ्या हृदयात आहेस आणि माझं प्रत्येक पाऊल तुझ्या प्रेमासाठीच आहे. त्यांनी रुक्मिणीला हे जाणवून दिलं की नात्यात केवळ बोलणं नाही, तर कृतीतूनही प्रेम सिद्ध करणं महत्त्वाचं असतं. सूर्यकांतने या गोष्टीचं महत्त्व जाणलं. त्याने ठरवलं की संवादानंतर आता कृतीतून प्रेम आणि आदर दाखवायचा. दुसऱ्या दिवशी सकाळी त्याने आपल्या रोजच्या कामात बदल करण्यास सुरुवात केली. घरकामात जान्हवीला मदत केली, तिच्या आवडत्या गोष्टींना प्राधान्य दिलं आणि तिचं कौतुक केलं.
जान्हवीला हे पाहून सुखद धक्का बसला. ती विचारात पडली, सूर्यकांत इतका बदलतोय, मग मी का नाही? जान्हवीनेही तिच्या स्वभावात बदल केला. तिने सूर्यकांतला दोष देण्याऐवजी त्याच्या मेहनतीचं कौतुक करायला सुरुवात केली. एका संध्याकाळी ती त्याच्यासाठी त्याच्या आवडीचं जेवण बनवून त्याला सुखद आश्चर्य दिलं. सूर्यकांतला जाणवलं की हा बदल केवळ त्याच्या प्रयत्नांमुळे नाही, तर दोघांच्या मनात नात्याला नवीन उंचीवर नेण्याची जिद्द निर्माण झाली आहे. पण हा प्रवास इथं थांबला नाही. त्यांना अजून शिकायचं होतं. स्वामी समर्थांची शिकवण त्यांना एका नव्या टप्प्यावर नेणार होती. एका दिवसाची कथा संपते जेव्हा सूर्यकांत आणि जान्हवी ठरवतात की दररोज एकमेकांसोबत वेळ घालवायचा, जिथं ना भूतकाळाच्या चुकांचा विचार असेल ना भविष्याच्या चिंतेचा. सूर्यकांत आणि जान्हवीच्या नात्यात आता सकारात्मक बदल दिसू लागले होते. मात्र त्यांना अजून काहीतरी जाणवत होतं. नातं मजबूत होण्यासाठी एकमेकांना फक्त समजून घेणं आणि मदत करणं पुरेसं नाही, त्यासाठी विश्वास आणि समर्पण यांचीही आवश्यकता आहे. हे कसं साधायचं याचा शोध घेण्यासाठी सूर्यकांत पुन्हा स्वामी समर्थांच्या मंदिरात गेला. त्यावेळी मंदिरात भजन चालू होतं आणि एका संताने श्रीराम आणि सीतेची कथा सांगितली. वनवासादरम्यान सीतेला सोडवण्यासाठी रामाने केलेले प्रयत्न, त्यांचं समर्पण आणि सीतेनेही वनवासात रामासाठी दाखवलेलं धैर्य ही कथा ऐकून सूर्यकांतच्या मनात एक विचार आला. सीतेच्या अपहरणानंतरही रामाने सीतेवर कोणताही संशय व्यक्त केला नाही. त्यांच्या नात्यातला विश्वास तितकाच घट्ट राहिला. हा विश्वासच त्यांच्या नात्याचा आधार होता. सूर्यकांतने ठरवलं की त्याच्या आणि जान्हवीच्या नात्यातही विश्वास दृढ करण्यासाठी काहीतरी खास करायचं. त्या रात्री तो घरी परतला आणि जान्हवीसमोर एक छोटं वचन दिलं, आपल्यात कोणत्याही प्रकारचा संशय कधीच येऊ देणार नाही. जान्हवीला हे ऐकून आनंद झाला, पण तिला वाटलं की हा विश्वास टिकवण्यासाठी दोघांनीही समान प्रयत्न करायला हवेत. त्या दिवसापासून त्यांनी एक नवीन सवय सुरू केली, दररोज एकमेकांशी मनमोकळा संवाद साधायचा. दिवसभर काय झालं, कोणत्या अडचणी आल्या, कोणत्या चांगल्या गोष्टी घडल्या हे त्यांनी एकमेकांशी शेअर करायला सुरुवात केली. हा संवाद त्यांच्या नात्यातला पारदर्शकपणा वाढवत होता. एक दिवस जान्हवीने आपल्या मनातल्या एका गोष्टीबद्दल सूर्यकांतशी मोकळं बोलायचं ठरवलं. ती म्हणाली, माझ्या मनात कधी कधी असुरक्षितता वाटते की मी पुरेशी चांगली पत्नी आहे का? सूर्यकांतने तिला शांतपणे समजावलं की तिचं असं विचार करणं चुकीचं आहे आणि तिला आपल्या स्वभावावर गर्व असायला हवा. या संवादामुळे जान्हवीचं मन हलकं झालं आणि तिने सूर्यकांतच्या प्रयत्नांना अधिक सहकार्य करायला सुरुवात केली. सूर्यकांत आणि जान्हवी यांचे नातं आता विश्वास आणि संवादाने बळकट झाले होते, परंतु एक गोष्ट अजून शिल्लक होती, नात्यात आध्यात्मिकता कशी आणायची. सूर्यकांतने पुन्हा स्वामी समर्थांच्या शिकवणीचा विचार केला. स्वामी समर्थांचे एक अत्यंत महत्त्वाचे वचन होते, जीवनाच्या प्रत्येक गोष्टीत ईश्वराचा समावेश करा. याचा अर्थ असा की कोणत्याही नात्यात, कोणत्याही अडचणीत किंवा सुखात आपल्याला ईश्वराची उपस्थिती आणि त्याचे मार्गदर्शन महत्त्वाचे आहे.
सूर्यकांत आणि जान्हवी यांना लक्षात आलं की त्यांचे नातं फक्त भौतिक गोष्टींपर्यंतच मर्यादित नसावे, त्यात आध्यात्मिक दृष्टिकोन देखील असावा लागतो. यासाठी त्यांनी स्वामी समर्थांच्या शिकवणीला ध्यानात ठेवून एक नवा मार्ग स्वीकारला. सूर्यकांताने ठरवलं की रोज सकाळी आणि संध्याकाळी एकत्र प्रार्थना करायची. हे फक्त धार्मिक कर्तव्य म्हणून नाही, तर दोघांच्या नात्याचा एक भाग म्हणून. जणू त्यांच्यातील ऊर्जा एकत्र केली गेली होती. एकत्र प्रार्थना करत असताना सूर्यकांत आणि जान्हवी यांच्यातील दुरावा कमी होऊन एकमेकांना समजून घेण्याचा आणि एकमेकांच्या कष्टांचा आदर करण्याचा भाव वाढला. प्रार्थना करत असताना त्यांच्या हृदयात एक गोडी निर्माण झाली होती. दोघेही एका चांगल्या जीवनाची, एकमेकांसोबत आनंदाने राहण्याची आशा ठेवून प्रार्थना करत होते. तेव्हा एक दिवस जान्हवीला अचानक लक्षात आलं की प्रत्येक नात्यात धैर्य आणि श्रद्धा किती महत्त्वाची असते. जेव्हा दोघं एकत्र प्रार्थना करतात तेव्हा त्यांचे हृदय एकाच दिशेने वळलेलं असतं. त्या क्षणी तिला जाणवलं की त्या क्षणात ते दोघं भगवान श्रीराम किंवा श्रीकृष्णांच्या उपस्थितीला अनुभवत होते. याच विचाराच्या आधारे सूर्यकांत आणि जान्हवींनी ठरवलं की ते केवळ एकमेकांच्या बाजूला उभे राहण्याचीच नव्हे, तर एकमेकांसोबत आध्यात्मिक पद्धतीनेही एकत्र राहणार आहेत. त्यांनी ठरवलं की एकमेकांशी संवाद साधताना केवळ आपसातले गैरसमज नष्ट करणे पुरेसे नाही, त्यांना एकमेकांमध्ये देवाची उपस्थिती शोधण्याची आवश्यकता आहे. हे करण्याने त्यांचा नातं अजून दृढ होईल आणि ते एकमेकांशी खरे प्रेम आणि आदर दाखवू शकतील. आध्यात्मिकतेचे महत्त्व तेव्हा अधिक समजून आले. सूर्यकांत आणि जान्हवीच्या जीवनात आता नवा आधार तयार झाला होता. एकमेकांना देवाच्या आशीर्वादाचे आणि त्याच्या मार्गदर्शनाचे महत्त्व सांगताना त्यांचा विश्वास अजूनही मजबूत होऊ लागला. सूर्यकांत आणि जान्हवी यांच्या नात्यात आता एक नवीन परिभाषा आली होती. ते केवळ एकमेकांचे जोडीदार नाहीत, तर ते एकमेकांच्या जीवनाचा अविभाज्य भाग बनले होते. त्यांच्या नात्यात देवाच्या आशीर्वादाने, आध्यात्मिकतेने आणि विश्वासाने एक दृढ बांधणी झाली होती. पण आता त्यांनी समजून घेतलं की अशा गोड नात्यातही काही प्रसंग येऊ शकतात जे त्यांना पुन्हा एकदा एका ठराविक मार्गावर आणू शकतात. आध्यात्मिकतेचं महत्त्व तेव्हा पुन्हा एकदा सूर्यकांतला समजलं. स्वामी समर्थांच्या शिकवणीला अनुसरून त्याने एक नवीन गोष्ट शिकली, जीवनाच्या प्रत्येक प्रसंगावर विश्वास ठेवणं, त्यात देवाची भूमिका ओळखणं. त्यांनी हे समजून घेतलं की जीवनाच्या अडचणींना पार करत असताना आपल्याला एकमेकांशी अधिक दृढ आणि विश्वासपूर्ण असण्याची आवश्यकता आहे. तेव्हा एक दिवशी सूर्यकांत आणि जान्हवींनी एक दुसरं महत्त्वाचं पाऊल उचललं. ते एकमेकांच्या सर्व अडचणी आणि ताणतणावांवर चर्चा करण्याची एक नवीन पद्धत स्वीकारली. ते फक्त त्यांच्या मनातील गोष्टीच एकमेकांसोबत शेअर करत नाहीत, तर त्यांच्या प्रत्येक आंतरिक भावना आणि चिंता देखील एकमेकांना सांगायला लागले. यामुळे त्यांच्यातल्या प्रत्येक चिंतेचं आणि ताणाचं निराकरण करण्याची प्रक्रिया अधिक सोपी झाली. आता त्यांचा नातं खूपच दृढ बनलं. प्रत्येक छोट्या गोष्टीला ते देवाच्या मार्गदर्शनातून आणि स्वामी समर्थांच्या शिकवणीच्या आधारावर सामोरे जाऊ लागले.
रोजच्या जीवनात ते एकमेकांशी सुसंवाद साधून, एकमेकांच्या इच्छांची आणि भावना जाणून आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे एकमेकांचा आदर राखून वागत होते. त्यांचा विश्वास अजूनच वाढला आणि एकमेकांना आध्यात्मिकदृष्ट्या पूर्णपणे समजून घेतले. त्यांचे जीवन आता एक सुंदर शांती आणि सुखाच्या मार्गावर चालले होते. ते जाणू लागले की देवाच्या सहाय्याने आणि एकमेकांच्या प्रेमाने एकमेकांसोबतची यात्रा अजून चांगली आणि सुंदर होऊ शकते. जीवनाच्या प्रत्येक प्रसंगात ते स्वामी समर्थाच्या शिकवणीचा आधार घेत होते आणि त्यांचं नातं देवाच्या आशीर्वादाने कधीच भंग होणार नाही असं त्यांना विश्वास होता. शेवटी सूर्यकांत आणि जान्हवी यांना हे समजलं की प्रत्येक नात्यात एक दुसऱ्याला समजून घेणं, विश्वास ठेवणं आणि आध्यात्मिक मार्गाने एकमेकांच्या सोबत चालणं हेच ख्या प्रेमाचं आणि एकतेचं रहस्य आहे. आणि याच विचारामुळे त्यांचा नातं अजून परिपूर्ण होत गेला. यामध्येच सूर्योदय झाला आणि सूर्यकांत आणि जान्हवी एका गोड, प्रेमळ आणि आध्यात्मिक जीवनाच्या दिशेने चालत राहिले. त्यांचा नातं कधीही भांडण किंवा वादामुळे खंडित होणार नाही, कारण त्यांचं नातं विश्वास, प्रेम, समर्पण आणि देवाच्या आशीर्वादाने भरलेलं आहे. या प्रकारे त्यांच्या नात्यात भांडण कधीच होणार नाही, कारण त्यांनी एकमेकांशी संवाद साधणं, विश्वास ठेवणं आणि आध्यात्मिकतेचा आधार घेतला आहे. धन्यवाद.